यावर संभाजी ब्रिगेडनं मोठा आरोप केलाय. याच पार्श्वभूमीवर तृप्ती देसाई यांना पाठिंबा दर्शवत संभाजी ब्रिगेडनं नाशिक इथं पत्रकार परिषद घेतली. पोलिसांनी केलेल्या तपासानुसार देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी त्र्यंबकेश्वर येथील एका आश्रमात थांबल्याचे पुरावे समोर आले. आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले व सिद्धार्थ सोनवणे हे दिंडोरी येथील स्वामी समर्थ आश्रमात आल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांकडून सध्या या प्रकरणातील आरोपीचा शोध सुरू आहे. संतोष देशमुख प्रकरणासोबतच दिंडोरी येथील आश्रमात पूर्वी घडलेल्या एका महिलेच्या विनयभंग प्रकरणावरही चर्चा झाली. या महिलेनं 10 ऑक्टोबर 2023 रोजी पंचवटी पोलीस ठाण्यात अण्णासाहेब मोरे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. मात्र महिलेच्या तक्रारीवर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. उलटपक्षी पोलीस व अण्णासाहेब मोरे यांच्या टीमनं संगनमत करून संबंधित महिलेला आरोपी ठरवल्याचा आरोपही संभाजी ब्रिगेडनं केलाय. विशेष म्हणजे ही महिला सध्या गायब असून तिचा ठाव ठिकाणा मिळालेला नाही. संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाद यांनी या पत्रकार परिषदेत अनेक गंभीर आरोप केले. त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती गठीत करण्याची मागणी केली आहे. नाशिक येथील सारिका सोनवणे प्रकरणाचा उलगडा करावा अशी मागणीही त्यांनी केली. पोलीस प्रशासन आणि अण्णासाहेब मोरे यांच्या कथित संगनमतांवरही त्यांनी सवाल उपस्थित केले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणि अन्य संबंधित घटनांमध्ये निष्पक्ष तपास करून सत्य जनतेसमोर आणावं अशी मागणी आता वाढली आहे. संभाजी ब्रिगेडनं या प्रकरणात पुढील लढ्याची तयारी दर्शवली आहे. या संपूर्ण घटनेमुळे नाशिक जिल्ह्यात तणाव निर्माण झाला असून जनतेचं लक्ष या प्रकरणाच्या पुढील तपासावर आहे. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
2 महिन्यापासून आमच्या भावाची हत्या मस्साजोग येथे झाली. अत्यंत हृदय पिळवून टाकणारी घटना त्या ठिकाणी घडली. इतक्या अमानुषपणे अन्याय अत्याचार त्या ठिकाणी झाले. पाणी मागत असताना पाणी सुद्धा दिलं नाही. 150 पेक्षा जास्त वार त्याच्यावर झाले. या वाल्या कराडनी इतक्या अमानुषपणे त्याला मारलं, तरी देखील नाशिकचे तथाकथित गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हा काय वृत्तीचा माणूस आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आपल्या माध्यमांमधून देखील आम्ही त्या बातम्या वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात आपण एखाद्या गुन्हेगाराला पाठीशी घालणं.